येणाऱ्या बावीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा अत्यंत आवडता सण बैलपोळा साजरा करण्यात येत आहे. बैलपोळा हा पिठोरी अमावस्याच्या दिवशी दरवर्षी साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी आपली बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. ज्या बैलामुळे आपला संसार, ज्या बैलामुळे आपण रात्रंदिवस कष्ट करतो आणि त्याच्या जीवावर आपल्या पोटाची खळगी भरतो, ते शेतकरी लोक त्या ठिकाणी बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करून बैलांचा तो दिवस बैलपोळा म्हणून साजरा करतात. मंडळी, बैलपोळ्याच्या दिवशीच पिठोरी अमावस्या आहे आणि या पिठोरी अमावस्याला त्या ठिकाणी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, ग्रहशास्त्रामध्ये पिठोरी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि त्याच दिवशी बैलपोळा सुद्धा साजरा करण्यात येतो. मंडळी, पिठोरी अमावस्याच्या दिवशी म्हणजे बैलपोळ्याच्या दिवशी जर कोणाच्या घरामध्ये पितृदोष असेल तर या पितृदोषाला नष्ट करण्यासाठी काही उपाय करता येऊ शकतात. म्हणजे काय, त्या पिठोरी अमावस्याला बैलपोळ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी थोडे काही उपाय जर केले ना तर तुमच्या घरातला पितृदोष नष्ट होईल. मग त्याच्यासाठी तुम्हाला नाशिकला, त्र्यंबकेश्वरला किंवा अजून कुठे काशीला जायची गरज नाही किंवा गयेला जाऊन पिंडदान करण्याची गरज नाही. थोडक्यामध्ये पिठोरी अमावस्याच्या दिवशी काही तोडगे आणि उपाय करायचे, ते जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या घरातला पितृदोष कायमचा नष्ट होईल, तुमच्या घराला पितृदोष लागणार नाही. मग ते पोळा कधी आहे, ते पिठोरी अमावस्या कधी आहे, ते कशा पद्धतीने उपाय करायचे, त्याच्या मागचं काय रहस्य, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक बावीस ऑगस्ट वार शुक्रवार या दिवशी बैलांचा सण पोळा साजरा करण्यात येत आहे आणि सर्व शेतकरी वर्ग मोठ्या प्रेमाने हा सण साजरा करतात. परंतु याच दिवशी पिठोरी अमावस्या आहे बघा. आता ही पिठोरी अमावस्या खरं पाहायला गेलं तर अत्यंत महत्त्वाची. गरुड पुराणामध्ये हिचं वर्णन वारंवार आलेलं आहे. या पिठोरी अमावस्याच्या दिवशी काही थोडे असे उपाय जर तुम्ही केले ना तर नक्कीच तुमच्या पूर्वजांना मुक्ती मिळते आणि जे तुमच्या पूर्वजांना ज्यांना ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे, ज्या ज्या घरामध्ये पितृदोषाविषयी काही समस्या आहेत, त्या सगळ्या समस्या कायमच्या नष्ट होतील आणि तुमच्या घरातला पितृदोष कायमचा नष्ट होईल. आणि काही तोडगे आहेत बघा, शॉर्टकटमध्येच करायचे, त्याला काही जास्त खर्च लागत नाही, काय नाही काय नाही. आणि ते पोळ्याच्या दिवशी आवर्जून करा, त्याचा फायदा नक्कीच होईल आणि घरातला पितृदोष कायमचा नष्ट होईल. तर काय करायचं मंडळी, पोळ्याच्या दिवशी संध्याकाळी, आता ही पिठोरी अमावस्या तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, तर काय करायचं, पोळ्याच्या दिवशी संध्याकाळी बैलाचा जो गोठा आहे, ज्याच्यामध्ये आपण बैलाचे त्या ठिकाणी बैल बांधतो त्या गोठ्यामध्ये, तर त्या बैलाच्या गोठ्यामध्ये काय करायचं, एक दिवा घ्यायचा, त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे. काळे तीळ तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, ते काळे तीळ तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकायचे आणि तो दिवा संध्याकाळच्या वेळी बैलाच्या गोठ्यामध्ये लावायचा. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे हा एक उपाय करायचा. ह्या उपायाने काय होईल, तुमच्या घरातला जो पितृदोष आहे तो कायमचा नष्ट होईल. याला एक ज्योतिषशास्त्रामध्ये फार महत्त्वाचं विशेष असं स्थान दिलेलं आहे आणि गरुड पुराणामध्ये सुद्धा याचे उल्लेख वारंवार सापडतात. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातल्या ज्या मुंग्या आहेत, त्या मुंग्यांना साखर खाऊ घालायची. जिथे जिथे तुम्हाला कुठं मुंग्याचं वारूळ दिसेल किंवा मुंग्या दिसतील त्या ठिकाणी थोडीशी साखर, थोडंसं पीठ त्या ठिकाणी त्यांना खाऊ घालायचं. म्हणजे काय होतं, आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळते. आणि काय करायचं, त्याच दिवशी थोडेसे भाताचे गोळे बनवायचे आणि आपल्या घरातल्या पत्रावर टाकून द्यायचे. पत्रावर, छतावर, जिथे जिथे तुमची सोय असेल. म्हणजे काय होतं, कावळ्यांना ते खाता येईल. म्हणजे हे सर साधे सोपे उपाय जर तुम्ही पिठोरी अमावस्याच्या दिवशी केले ना, म्हणजे पोळ्याच्या दिवशी, तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरातला पितृदोष कायमचा नष्ट होईल. आणि अगदी साधे सोपे तोडगे तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला फायदा होईल. आम्हाला नक्की कळवा.